ज्येष्ठ साहित्यिक, समीक्षक, संपादक, अनुवादक आणि सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर सुनील कुमार लवटे यांनी अकरा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी वयाच्या पंच्याहत्तरीमध्ये प्रवेश केलाय. त्यांच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त विविध सामाजिक उपक्रम हाती घेण्यात आले आहेत. त्याचाच एक भाग म्हणून सात ऑक्टोबर रोजी ज्येष्ठ साहित्यिक प्राध्यापक सुरेश द्वादशीवार यांचं व्याख्यान होणार आहे, अशी माहिती प्राचार्य डॉक्टर पी जी पी माळी यांनी पत्रकार परिषदेत दिली.
ज्येष्ठ साहित्यिक डॉक्टर सुनीलकुमार लवटे यांच्या आजवरच्या सामाजिक, साहित्यिक आणि शैक्षणिक कार्याचा विचार करून डॉक्टर सुनीलकुमार लवटे अमृत महोत्सवी समितीच्या वतीनं विविध सामाजिक उपक्रम हाती घेण्यात आले आहेत. या उपक्रमांतर्गत तेवीस जून रोजी डॉक्टर विवेक सावंत यांचं कृत्रिम बुद्धिमत्तेची क्षितिजे आणि मानव या विषयावर व्याख्यान झालं. याच मालिकेत ज्येष्ठ साहित्यिक विचारवंत प्राचार्य सुरेश द्वादशीवार यांचं व्याख्यान होणार आहे. सात ऑक्टोबर रोजी सायंकाळी साडेपाच वाजता गडकरी हॉलमध्ये चार्वाक ते पानसरे या विषयावर त्यांचं व्याख्यान होणार आहे. या कार्यक्रमाला राष्ट्रसंत तुकडोजी महाराज विद्यापीठाचे माजी मराठी विभाग प्रमुख डॉक्टर प्रमोद मुनघाटे यांची प्रमुख उपस्थिती लाभणार आहे. यावेळी गडहिंग्लजच्या नेत्रालय चळवळीचे अवधूत पाटील यांचा सत्कार होणार आहे. प्राचार्य सुनीलकुमार लवटे यांनी नेत्रालय चळवळीला दहा लाख रुपयांचा निधी दिलाय, असं डॉक्टर विश्वास सुतार यांनी सांगितलं. पत्रकार परिषदेला संजय कळके, प्राचार्य प्रभाकर हेरवाडे, सागर बगाडे उपस्थित होते.